बेडग बुद्ध विहार येथे स्वाभिमानी आंबेडकर समाजाच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी. बेडग येथे बुद्ध विहारामध्ये स्वाभिमानी आंबेडकर समाजाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावाने साजरी करण्यात आली. कार्यक्रमाच्या प्रारंभी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. उपस्थितांनी जय शिवरायच्या घोषणांनी परिसर दुमदुमून सोडला. यावेळी स्वाभिमानी आंबेडकरी समाजाचे नेते डॉक्टर महेशकुमार कांबळे यांनी शिवाजी महाराजांच्या कार्याचा गौरव करत त्यांच्या शौर्य, दूरदृष्टी आणि सर्व धर्म समभावाच्या विचारांचे स्मरण केले. शिवाजी महाराजांनी रयतेच्या कल्याणासाठी उभारलेले स्वराज्य हे आजही प्रेरणादायी असल्याचं त्यांनी सांगितलं. समाजात ऐक्य, बंधुता आणि सामाजिक न्याय यांचे मूल्य जपणे हीच खरी शिवजयंती साजरी करण्याची भावना असल्याचं त्यांनी नमूद केलं आहे. कार्यक्रमाला सर्व जाती धर्मातील नागरिकांची उत्स्फूर्त उपस्थिती लाभली होती. सामूहिक अभिवादनानंतर उपस्थितांनी समाजहिताच्या उपक्रमांना बळ देण्याचा निर्धार व्यक्त केला. कार्यक्रमाचे आयोजन शांततेत आणि उत्साहपूर्ण वातावरणात पार पडले.
महामानव विश्वरत्न बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांनी उभ्या केलेल्या स्वराज्याची प्रेरणा घेऊन जे भारतीय संविधान बनवलं, आज त्या रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती बेडगमध्ये आमच्या बुद्ध विहारामध्ये मोठ्या आनंदात साजरी करण्यात आली. आणि विशेष करून मला सांगायचं आहे की हे जे महामानव आहेत, ते छत्रपती शिवाजी महाराज असतील, शाहू महाराज असतील, अहिल्यादेवी होळकर असतील, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे असतील, महात्मा फुले असतील, बाबासाहेब आंबेडकर असतील, हे कोणा एका जातीचे धर्माचे नसून या सर्व भारतातील प्रत्येक मनुष्याचे आहेत. आणि आज परिस्थिती अशी निर्माण झालेली आहे की काही राज्यकर्त्यांनी या महामानवांना त्यांच्या त्यांच्या जाती धर्मामध्ये विभागण्याचं काम करून आपली पोळी भाजण्याची काही मानसिकता तयार केली होती, ती कुठंतरी नष्ट व्हावी. आणि आज जो पवित्र दिवस आहे, रयतेच्या राजांचा आज जन्मदिवस आहे, त्यांची जयंती आहे, या जयंती दिवशी या बेडग गावातून एक नवीन प्रेरणा संपूर्ण महाराष्ट्राला मिळावी अशा पद्धतीचं काम बेडगेतल्या आमच्या सर्व बौद्ध समाजातील आमच्या अमर कांबळे असतील, देवदास कांबळे असतील, शिवाजी कांबळे असतील आणि सर्व सहकारी असतील, या सर्व बांधवांनी नियोजित केलं की आपण ह्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आपल्या बुद्ध विहारामध्ये साजरी करायची, जेणेकरून या बुद्ध या बुद्ध विहारामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करण्यामागचा हेतू असा आहे की शिवाजी महाराजांना आम्ही कधीच स्वीकारले, बाबासाहेबांनी शिवाजी महाराजांचा आदर्श घेतलाय, प्रेरणा घेतल्या म्हटल्यावर शिवाजी महाराज सुद्धा आमचे आहेत आणि ही सांगण्याची वेळ आज आलेली आहे. म्हणून आज सर्व जाती धर्माचे या बेडग गावातील उच्च शिक्षित व्यावसायिक सर्वांना सोबत घेऊन, सर्व जाती धर्माला सोबत घेऊन आज बेडगेतील आमच्या बुद्ध विहारामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती उत्साहात साजरी केलेली आहे. आणि महाराष्ट्रामध्ये एकच मानव जातीचा धर्म आहे, मानव जात आहे. त्यामुळे प्रत्येकानं भविष्य काळामध्ये प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये असेल, अडीअडचणीमध्ये असेल, जसे छत्रपती शिवाजी महाराजांनी बारा बलुतेदार आलुतेदार यांना सोबत घेऊन आपलं राज्य निर्माण केलं होतं, अशा पद्धतीनंच आपण या बेडग गावामध्ये असेल किंवा महाराष्ट्रामध्ये असेल गुन्ह्यागोविंदानं राहणं नांदणं हे गरजेचं आहे. म्हणून मी आज पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की जाती धर्माचं राजकारण कुठंतरी थांबणं गरजेचं आहे आणि सर्वांनी आपण एकाच जातीचे आहोत, एकाच धर्माचे आहोत आणि मानव धर्म हा महत्त्वाचा आहे. गौतम बुद्धांनी सांगितलेलं आहे की या जगात असं काही नाही, प्रत्येकानं प्रत्येकाला मदत केली तर माणूस सुखी होतो. त्यामुळं प्रत्येकाने एकमेकाचा तिरस्कार सोडून या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती दिवशी आपण एक शपथ घेऊ की आपण इथून पुढं कुठलीही जातपात, मतभेद, भेदभाव न ठेवता सर्व गुन्ह्यागोविंदांना आपण बेडग गावासह संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकत्रित राहूया, अशा पद्धतीची मी भावना व्यक्त करतो, थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय भारत.